गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. सहकार महर्षी आप्पासाहेब नलवडे यांना आपल्यातून जाऊन आज चोवीस वर्ष झाली. गडहिंग्लजच्या सहकार क्षेत्रात त्यांच्या नावाचा उल्लेख झाला नाही असा एकही दिवस गेल्या चोवीस वर्षात उजाडलेला नाही. गडहिंग्लजच्या विकासाची कोंडी फोडायची तर सहकारातील एखादा प्रकल्प उभा राहणे ही काळाची गरज आहे असा विचार ज्यावेळी समोर आला तेव्हा आप्पासाहेब नलवडे यांनी साखर कारखान्याचा प्रस्ताव केला. अल्पभूधारक शेतकऱ्यांना सभासद करून घेऊन संपूर्ण राज्यातील एकमेव अल्पभूधारक शेतकऱ्यांचा कारखाना असे वेगळेपण जपण्याचा त्यांनी नेहमीच प्रयत्न केला. गडहिंग्लज आजरा चंदगड हा त्या काळी मागासलेला आणि शासनाकडून दुर्लक्षित असा भाग असताना आप्पासाहेबांनी हरळीच्या माळावर अवघ्या अकरा महिन्यात फक्त सहा कोटी रुपयांमध्ये हा कारखाना उभारून साडेतीन वर्षातच हा कारखाना संपूर्ण कर्जमुक्त केला होता. या कारखान्यामुळे विकासाचा नवा मार्ग गडहिंग्लज तालुक्याला खुला झाला. पण त्यानंतर एकही असा यशस्वी प्रकल्प उभा राहिलेला दिसून येत नाही. आजही त्यांच्याप्रमाणे करड्या शिस्तीने एखादा प्रोजेक्ट चालवावा असे प्रयत्न कोणत्याही नेते मंडळींकडून होताना दिसत नाहीत.
प्रत्येक माणूस हा जन्माला येऊन नक्की मरण पावत असतोय. जी माणसं कर्तबगार असतात त्याच लोकांचा इतिहास लिहिला जातोय. मग आप्पासाहेब नलवडे साहेबांचा इतिहास सांगायचा झाला तर त हयात ज्या इतिहासाचं नाव सांगावं लागेल की जो एखाद्या सामान्य कुटुंबात जन्माला आला आणि एकोणीसशे पासष्ट साली या विधानसभेचे आमदार म्हणून गेले आणि आमदार म्हणून गेल्यानंतर माझ्या तालुक्याचं हित कशात असेल तर ज्या ठिकाणी हरळीच्या फोंड्या माळावर दोन गावांची जनावरं चरत होती त्या गावात मी काहीतरी केलं पाहिजेत. माझ्या तालुक्याच्या जनतेला सधनता यायची असेल तर विकासाची दिशा करायची असेल तर काय करावं लागेल? शेतकऱ्याच्या घरात सुखाचा दिवस यायचा असेल तर शेतीत उत्पादन चांगल्या पद्धतीचं निघालं पाहिजेत. आजपासून जर सत्तेचाळीस वर्षापूर्वीचा इतिहास काढायचा झाला तर आज प्रत्येक माणसाच्या दोन वेळेला पोटाला मिळतंय. पण ज्यावेळी आप्पासाहेब नलवडे साहेबांनी सहकारी साखर कारखान्याची पायाभरणी करण्याचं ठरवलं त्या दिवशीचा प्रसंग जर विचारात घेतला तर एखाद्याच्या घरात जर पाच माणसं असतील त्यापैकी तीन माणसं पोटभर जेवायची आणि दोन माणसं उपाशी राहायची. त्या दोन माणसांची उपासमार संपवायची असेल तर माझ्या तालुक्यातल्या तरुणाला नोकरी लागायची असेल तर एखादा उद्योग काढला पाहिजेत. आणि असा उद्योग काढला की नुसता तरुणांच्या हाताला काम लागलं नाही तर शेतकऱ्याच्या हाताला काम लागलं पाहिजेत, हा डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवून सहकारी साखर कारखाना उभा केला. साखर कारखाना उभा करून घेत असताना त्यावेळी त्यांनी साडेसात कोटी काय आठ कोटीच्या आसपास काहीतरी कर्ज घेण्याचं काम केलं. अकरा महिन्यात नुसताच कारखाना उभा केला नाही तर कारखाना उभा करून साडेतीन वर्षात कर्जानं नील केला. आणि ज्या दिवशी चेअरमन साहेबांना पदावरनं जावं लागलं त्या दिवशी त्या कारखान्याच्या किमान पाच पंचवीस कोटी रुपयाच्या ठेवी तयार करून गेले. पण गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेची सगळ्यात मोठी चूक जर कुठली असेल तर नलवडे साहेब ज्या दिवशी निवडणुकीला उभारले आणि नलवडे साहेबांना ज्या सभासदांनी घरला जावा म्हणून सांगितलं त्याचं प्रायश्चित जर काय भोगायला मिळत असेल तर सत्तेचाळीस वर्षानंतर साखर कारखाना आज जो दिवस बघायला मिळतोय, ज्या कारखान्याची अवस्था बघितला तर अकरा महिन्यात ज्याची पायाभरणी केली आणि तो कारखाना उभा केला, पण जे निवडून गेले त्या सगळ्यांचा जर विचार केला तर ह्यो कारखाना चालू असलेला कारखाना चालवू शकत नाही. आज मी यांना महात्मा का म्हणतो तर त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सगळ्याच लोकांचा उल्लेख करावा लागेल, पण त्यांचं नेतृत्व केलं ते आप्पासाहेब नलवडे साहेबांनी केलं. साहेब, तुमच्यासारखा माणूस या गडहिंग्लज तालुक्यात जन्माला आला तर आजच्या पिढीला दिशादर्शक तयार होऊ शकते. मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की कैलासवासी आप्पासाहेब नलवडेंचं जे काम आहे हे तळहायात राहणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.